मोठी बातमी, महाविकास आघाडीची आज संध्याकाळी मुंबईमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीला तीनही पक्षांचे नेते उपस्थित राहतील. बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार का याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. त्यामुळे महाविकास आघाडीची आज संध्याकाळी मुंबईमध्ये ही बैठक पार पडेल. महाविकास आघाडीतील तीनही पक्षाचे नेते उपस्थित असतील. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, महाविकास आघाडीची आज संध्याकाळी मुंबईत बैठक आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, पाहायला गेलं तर महाविकास आघाडीमध्ये जो बेबनाव आहे तो सातत्याने दिसून आला. विधानसभेच्या पूर्वी ज्या बैठक होत्या त्यामध्ये पण Nana Patole, संजय राऊत यांचे वाद आहेत ते दिसून आले प्रामुख्याने. पण मात्र या सगळ्या गोष्टीसाठी सगळ्या पाठी सोडून नव्याने स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी हे जे महाविकास आघाडी एकत्रित होताना तर दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर काल Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांनी त्यांची भेट झाली होती. मात्र या भेटीमध्ये राजकीय विषयांवर चर्चा झाली. स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुकांबाबत जी आहे ती चर्चा झाली असं शिवसेनेचे नेते जे आहेत ते ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी स्पष्ट केलं होतं. मात्र हा सगळा जो या प्रसंगामध्ये Congress ची नेमकी भूमिका आहे काय या संदर्भात आहे ती जी आहे ती चर्चा अद्याप स्पष्ट आहे. त्यामुळे लवकरात लवकर जी आहे ती बैठक घेऊन ठेवून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची आणि त्यावर चर्चा होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज जी महाविकास आघाडीची महत्वाची बैठक आहे जी स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत असणार आहे आणि आगामी महाविकास आघाडीच्या जे त्याबद्दल असणार आहे त्याच बैठकीत आज चर्चा होण्याची शक्यता. ही बैठक शिवालय मुंबई ठाकरे गटाचं जे कार्यालय मुंबईतलं तिथे ही बैठक होणार आहे. या बैठकीला महत्वाचे नेते आहेत ते महाविकास आघाडीचे ते उपस्थित राहणार आहेत. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे महाविकास आघाडीतील तीनही पक्षांचे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित असणार आहे. त्याबरोबरच महाविकास आघाडीच्या या बैठकीमध्ये पालकमंत्री पदाबाबत सध्या जो वाद चिघळल्याचं पाहायला मिळतोय या संदर्भात देखील काही चर्चा होणार असल्याची माहिती?
पालकमंत्री संदर्भात जे आहे ते महाविकास आघाडीकडून जो सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधतायत, मात्र सध्या या सगळ्या गोष्टींमध्ये पाहायला गेलं तर जो सत्ताधाऱ्यांकडचा जो प्रश्न आहे त्यावर न जास्त बोलता आपण आपल्या महाविकास आघाडी संदर्भात, कारण महाविकास आघाडीतले जे वाद आहेत ते प्रामुख्याने सातत्याने चव्हाट्यावर येत होते आणि त्या कुठेतरी जे
नक्कीच महेंद्र, त्यामुळे खरं तर आज महाविकास आघाडीची संध्याकाळी ही बैठक पार पडेल आणि या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत महत्त्वाची चर्चा पार पडेल.
Congress ची भूमिका नेमकी काही आहे कारण.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
महाविकास आघाडीची आज संध्याकाळी मुंबईमध्ये मीटिंग आहे. त्याच्यात आमचे सगळे तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते आणि मित्र पक्षाचे नेते भेटणार आहे. पुण्यामध्ये आज आमच्या संघटनेबद्दल अमोलदादा कोल्हे, मी असतील, आमचे अध्यक्ष असतील, आम्ही पक्ष पुढे पुण्यासमोरची आव्हानं, पुण्यामध्ये अनेक प्रश्न होत आहेत. मागच्याच आठवड्यात मी पुणा म्युनिसिपल कमिशनरकडे गेले होते. त्याच्यामध्ये पुण्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, पोल्युशनचा प्रश्न असेल, ही मोठी आव्हानं शहरामध्ये आहेत आणि आज नगरसेवक नाही. नगरसेवक नसल्यामुळे सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणाकडे जायचं हा एक मोठा प्रश्न हा त्यांच्यासमोर उद्भवतो.